जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नगरपरिषद योजनेंतर्गत नगर योजनें शहरातील अंधारे चौकात विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर तुळशी वृंदावन साकारण्यात आले असून त्याचे लोकार्पण उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले तुळस पवित्रता भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे तुळशी वृंदावन जयाचे द्वारे धन्य तो प्राणी संसारी असे तुळशी वृंदावनाचे महत्त्व सांगितले जाते विजयादशमीच्या मुहूर्तावर गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी शहरातील अंधारे चौकात भक्तीचे प्रतीक असलेल्या तुळशी वृंदावन नगर परिषद योजनेंतर्गत साकारण्यात आले आहे चौकाच्या मध्यभागी गोलाकार कप्प्यावर दर्शनी भागात तुळशी वृंदावनाचे शिर्क बसवण्यात आले असून उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले तर शिवसेना जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघुवंशी यांनी तुळशी वृंदावनाचे पूजन केले यावेळी शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन बी के पाटील माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे माजी सभापती किलास पाटील बाजार समिती सभापती दीपक मराठे माजी जिल्हा परिषद देवमन पवार माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी रवींद्र पवार परवेज खान वकील पाटील हिरालाल चौधरी गजेंद्र शिंपी रियाज खाटिक रोशन कुरेशी फारुख मिस्तरी वरत्या पाडवी अमित रघुवंशी पुष्पेंद्र रघुवंशी आनंद रघुवंशी प्रेम सोनार विजय माळी जगन माळी निंबा माळी विनोद राजपूत मोहित सिंग राजपूत अतुल पाटील अंबू पाडवी नवीन बिर्ला किशोर पाटील प्रकाश माळी सुरेश घाटे दादाभाई मिस्तरी सह मान्यवर उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार